तुम्हाला दर महिन्याला रेशन मिळतंय का? तर मग ही बातमी तुमच्यासाठी धोक्याची घंटा ठरू शकते. सरकारने रेशन कार्ड बाबत आतापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय घेतला आहे. जर तुम्ही हे एक काम पूर्ण केलं नाही तर तुमचं नाव रेशनच्या यादीतून कायमचं वळगलं जाईल. काय आहेत नवे नियम आणि कारवाई कोणावर होणार? सार्वजनिक वितरण व्यवस्था म्हणजेच P D S म्हणजे आपल्या गरिबांचा आधार. पण याच व्यवस्थेत वर्षानुवर्षे मोठा गैरप्रकार सुरू आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. श्रीमंत लोक गरिबांचं रेशन लाटतात आणि खऱ्या गरजूंना काहीच मिळत नाही. पण आता बस, सरकारने या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी कंबर कसली आहे. अन्न व ग्राहक संरक्षण विभागाने राज्यभर एक विशेष तपासणी आणि पडताळणी मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेचा उद्देश स्पष्ट आहे, फक्त पात्र आणि गरजू कुटुंबांनाच रेशन मिळालं पाहिजे. पण या मोहिमेमुळे सामान्य माणसाने घाबरून जावं का? नक्कीच नाही, पण सतर्क राहणं गरजेचं आहे. चला तर मग समजून घेऊया सरकारची ही नवी मोहीम नेमकी काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. आतापर्यंत रेशन कार्ड फक्त कागदपत्रांवरून तपासलं जायचं, पण आता नियम बदलले आहेत. सरकारच्या स्पष्ट निर्देशनानुसार काही मुख्य मुद्दे समोर आले आहेत. सर्वप्रथम प्रत्यक्ष पडताळणी. अधिकारी आता केवळ ऑफिसमध्ये बसून नाही तर आवश्यक वाटल्यास प्रत्यक्ष घरी येऊन किंवा जागेवर जाऊन पडताळणी करतील. त्यानंतर द्वितीय, बनावट नावे हद्दपार. अनेक कार्डवर अशी नावे आहेत जी व्यक्ती हयात नाहीत किंवा त्या गावात राहत नाही, अशा बोगस नोंदी शोधून काढल्या जातील. त्यानंतर तृतीय, संगणक प्रणालीतून डिलीट. तपासणी दरम्यान जर कोणतीही माहिती संशयास्पद, चुकीची किंवा नियमबाह्य आढळली तर ते नाव थेट संगणक प्रणालीतून वळगण्यात येईल. याचा अर्थ असा की जे लोक अपात्र असूनही रेशन घेत आहे त्यांच्यावर आता कारवाई निश्चित आहे. या प्रक्रियेमुळे रेशन व्यवस्थेतील अनावश्यक नावे कमी होतील आणि साठ्याचा होणारा काळाबाजार थांबेल. आता वळूया व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. तुमचं रेशन सुरू ठेवायचं असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणं अनिवार्य केलं आहे. पण ही ई के वाय सी म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर हे रेशन कार्ड ज्याच्या नावावर आहे ती व्यक्ती आणि तिचं कुटुंब खरे आहेत की नाही याची डिजिटल ओळख पटवणे. धोका काय आहे? प्रशासनाने स्पष्ट केलंय की ज्या लाभार्थ्यांनी अद्याप ई के वाय सी पूर्ण केलेली नाही त्यांना भविष्यात धान्य मिळण्यात अडचणी येऊ शकतात किंवा काही दिवसांनी त्यांचं धान्य पूर्णपणे बंद होऊ शकतं. केवळ माहितीच्या अभावामुळे तुम्ही लाभापासून वंचित राहू नये म्हणूनच ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणे आमचं काम आहे. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की ही ई के वाय सी करायची कुठे आणि कशी? घाबरू नका, ही प्रक्रिया खूप सोपी आणि मोफत आहे. स्टेप क्रमांक एक, तुमच्या जवळच्या रेशन दुकानात जा. स्टेप दोन, जाताना सोबत रेशन कार्ड आणि कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड घेऊन जा. लक्षात ठेवा, फक्त कुटुंब प्रमुखाचे नाही तर ज्यांची नावे कार्डवर आहे त्या सर्वांचे आधार कार्ड हवे.
नंतर स्टेप तीन, रेशन दुकानदाराकडे पी ओ एस मशीन असते, ज्यावर तुम्ही अंगठा लावून धान्य घेता. स्टेप चार, त्या मशीनवर घरातील प्रत्येक सदस्याने आपला अंगठा लावून किंवा डोळ्यांचे स्कॅन करून आपली ओळख पटवायची आहे. बस एवढंच. तुमची ओळख पटली की तुमची ई के वाय सी पूर्ण झाली. ही प्रक्रिया पूर्ण न झाल्यास संबंधित सदस्यांचं किंवा पूर्ण कार्डाचं धान्य थांबवलं जाऊ शकतं. थोडक्यात सांगायचं तर सरकारचा उद्देश चांगला आहे. यामुळे ज्या कुटुंबांना खरोखर अन्नाची गरज आहे त्यांना वेळेवर आणि पूर्ण रेशन मिळेल. अपात्र लोक बाहेर पडले की वाचलेला साठा गरिबांना मिळेल. यामुळे सार्वजनिक वितरण व्यवस्था अधिक पारदर्शक आणि विश्वासार्ह बनेल. त्यामुळे मित्रांनो, आजच आपलं रेशन कार्ड तपासा. जर तुमची किंवा तुमच्या घरातील कोणाची ई के वाय सी बाकी असेल तर उद्याच रेशन दुकानात जाऊन ती पूर्ण करून घ्या. उशीर करू नका, अन्यथा पश्चाताप होण्याची वेळ येऊ शकते. तुम्हाला ई के वाय सी करताना काही अडचण येत आहे का किंवा रेशन दुकानावर सहकार्य करत नाहीये का? तुमचं मत किंवा तक्रार खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol M H आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.